Bhandara-च्या लाखनीमध्ये प्रसूती दरम्यान निष्काळजीपणा आणि बेजबाबदारपणा करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी रविकांत फाये यांनी केली. Bhandara-च्या लाखनीमध्ये अठरा मे रोजी फाये दाम्पत्याचं बाळ दगावलं होतं. परिचारिका आणि अनुपस्थित डॉक्टरांमुळेच आपलं नवजात बाळ दगावल्याचा आरोप फाये यांनी केला. या संदर्भात आता गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाईची मागणी पालकांनी केली आहे. दरम्यान प्रसूतीवेळी बाळाला जखम झाल्यानं मृत्यू झाल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
माझा आरोप लाखनी ग्रामीण रुग्णालय, काटघाये, फटे आणि डॉक्टर मिश्रा यांच्यावरती आहे. यांच्या लापरवाहीमुळे माझ्या बाळा दगावला.
ते जे जखमा आहेत ते ग्रामीण रुग्णालय लाखनी इथे झाले. हे जे जखमा आहे ते आपल्या इथे झालेले नाही. आपण फक्त पर वजायनल एक्झामिनेशन केले, ते पण ग्लोव्ज घालून घेतले केलेले आहे. तर असे जखमा त्याच्याने पॉसिबल नाही आहे. त्यांचे जे आरोप आहे आमच्यावर ते सर्रास खोटं आहे.